अ, मी डॉक्टर स्वप्नील अनिल चव्हाण, अ, इरविन हॉस्पिटल AMRAVATI इथे फिजिशियन म्हणून कार्यरत आहे. अ, चार दिवसापूर्वी आमच्याकडे दिलीप अ, एक पेशंट आले, अ, जे त्यांना सडन ऑनसेट दोन्ही म्हणजे दोन्ही अ, पाय आहे त्यांचा विकनेस डेव्हलप झाला होता, जे अचानक अ, म्हणजे एक ते दोन दिवसाची हिस्ट्री होती त्यांना. तर अ, ते आपल्याकडे म्हणजे ते दहा दिवसापूर्वी पुण्यावरून आपल्या AMRAVATIमध्ये आलेत. म्हणजे अ, आम पुण्याला त्यांची स्टे होता जवळपास एक महिना. त्यानंतर त्यांना sudden onset bilateral lower limb weakness develop झाल्या, त्याकरिता ते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेले. तिथे त्यांना सस्पेक्टेड जी बी एस म्हणून म्हणजे पहिले एम आर आय वगैरे केला आहे त्यांचा, एम आर आय बॅक आणि जे आवश्यक चाचणी आहेत, नर्व कंडक्शन स्टडी वगैरे केलं. त्यावरती ए I D P म्हणजे जी बी एस पण एक ए I D पीमध्येच मोडला जातो. तर सस्पेक्टेड जी बी एस म्हणून अ, ते आप त्यांना आपल्याकडे रेफर करण्यात आलं. तर आपल्याकडे आल्यानंतर आपण त्यांची सी एस एफची चाचणी वगैरे केली आणि स्टूल सॅम्पल कॉम्पायलोबॅक्टर जेजुनी बॅक्टेरियासाठी आपण असे अ, काही इन्व्हेस्टिगेशन केले. तर क्लिनिकली आणि अ, जे एन सी एस आहे त्यावरून आपण patient most likely G B S आहे असं आपण सस्पेक्ट केलं त्यांना आणि I V इम्युनोग्लोब्युलिन्स त्यानुसार आपण त्यांना चालू केले. आजचा डे थ्री आहे इम्युनोग्लोब्युलिन्सचा. पेशंट आपल्याकडे आले तेव्हा त्यांचा लोअर लिम्बचा पॉवर जो आहे तो थ्री होता, पण आता आजचा डे थ्रीवर इम्युनोग्लोब्युलिनचा चालू असताना पॉवरमध्ये थोडी इम्प्रूव्हमेंट आहे. तर ते लोअर लिम्बचा पॉवर पॉवर एकने इम्प्रूव्ह झालेला आहे, म्हणजे फोर आहे सध्या. तर आता आपण त्यांना फिजिओथेरपी आणि पाच दिवसासाठी I V इम्युनोग्लोब्युलिन्स देणार आहोत आणि पुढची रिकव्हरी कशी होते ते आपण मॉनिटर करू. रिकव्हरीसाठी ॲटलिस्ट टू वीक्स तरी लागतात, कारण जे न्यूरोपॅथी आहे त्याला रिकवर होण्यासाठी टू टू थ्री वीक्स तरी लागतील. तर बघू आपण त्यांचा क्लिनिकवरील कोर्स कसा आहे आणि त्यानुसार पुढची ट्रीटमेंट आपण मॉडिफाय करू. ठीक आहे.